नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, मला बऱ्याच शेतकऱ्यांचे गेल्या जवळजवळ दीड दोन महिन्यापासून फोन येत आहे, मेसेज येत आहे की सध्या डाळिंबाची लागवड कधी करावी आणि कोणत्या वाणाची करावी. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती आपण पाठीमागे सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता. सर्वप्रथम डाळिंबाची लागवड ही कधी करावी? शेतकरी मित्रांनो, डाळिंबाची लागवड आपल्याला उन्हाचा चटका सोडता किंवा तापमान सोडता आपण वर्षभर कधीही करू शकतो. फक्त आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी पाणी साचून नाही राहायला पाहिजे. ज्या ज्या जमिनीमध्ये पाणी थांबतं त्या त्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी डाळिंबाला लागवडीनंतर जर जास्त दिवस पाणी साचून राहिलं तर त्या ठिकाणी मुळी खराब होते आणि ते झाड त्या ठिकाणी मर होण्याचे चान्सेस असते. म्हणून आपल्याला बाराही महिने लागवड त्यामध्ये चालते. परंतु योग्य लागवड कधी करायची, तर योग्य लागवड आपल्याला शक्यतो जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर केली आपण तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर असते. कारण बरेच शेतकरी ज्या शेतकऱ्यांकडे जमिनीचा क्षेत्र कमी आहे त्या शेतकऱ्यांना त्यात आंतरपीक घेणं गरजेचं असतं. म्हणून जर जूनला तुम्ही लागवड केली त्यात आंतरपीक घ्यायला आपल्याला चालतं, परंतु ते आंतरपीक आपल्या झाडाच्या वाढीपेक्षा उंचीपेक्षा कमी पाहिजेत. आपण आता या प्लॉटमध्ये आहे, त्याच्यात कपाशीची लागवड केलेली आहे, परंतु शेतकऱ्यांनी ही कपाशी या ठिकाणी या औषध फवारून या झाडाची वाढ थांबवलेली आहे कपाशीच्या. त्याच्यामुळे हे झाडं आपल्याला या ठिकाणी थोडे मोकळे दिसतात. या झाडांना हवा खेळते आहे, सूर्यप्रकाश प्रत्येक फांदीला या ठिकाणी मिळत आहे, प्रत्येक पानाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हीच लागवड जर आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये केली तर ते आपल्यासाठी अगदी योग्य राहतं. आणि दुसरी गोष्ट, व्हरायटी कोणती घ्यायची, तर मी व्हरायटीचं याच्या अगोदरही अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु आता एका शब्दात जर सांगायचं झालं तर डाळिंबाची भगवा या वाणाला चांगली मागणी आहे. आपण त्याला अनेक परिसरामध्ये भगवा गुट्टी कलम म्हणतात. भगवामधून आपण हे वाण घेऊ शकता आणि हे शेतकऱ्याकडेच आपल्याला चांगलं मिळतं. ज्या शेतकऱ्यांचा आपण प्लॉट बघितलेला आहे अशा शेतामध्ये जर त्या शेतकऱ्यांनी मातृवृक्षावरती जर बांधलेली कलम असेल तर नक्कीच ते आपल्यासाठी फायदेशीर राहते. याच्यामध्ये सोलापूर लाल असेल, तुमचं टिश्यू कल्चर असेल किंवा इतर बरेच वाण आहे. आपल्याला कुठल्याही वाणाला या ठिकाणी नाव नाही ठेवायचं, ज्याचे त्याच्या अनुभवानुसार ज्या त्या शेतकऱ्याला उत्पन्न झालेलं आहे. परंतु प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो. मी माझ्या अनुभवानुसारच तुम्हाला हे सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, भगवा डाळिंबाची भगवा गुट्टी कलम हे आपल्यासाठी फायदेशीर आहे आणि तीच शक्यतो सर्व शेतकऱ्यांनी लावावी. डाळिंबाचं पुढचं नियोजन कसं करायचं यासाठी सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण पाठीमागं सुद्धा व्हिडिओ बनवलेले होते आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.